नाही. नाही, नाही, घोषणा सायलेन्स झोन आहे, घोषणा योग्य नाही वाटत.
दे सकते हैं. हम सब हम सब हम सब
एक है. एक है. एक है. पूर्ण करा.
देत कसं नाही?
दिलाच पाहिजे.
देत कसं नाही?
द्यायलाच पाहिजे.
बोला.
आमच्या एवढेच मागण्या आहे का जे आमची लाडपागीचा जो विषय आहे, 23/2/2024ला जो, सॉरी, 23ला जो GR निघाला होता, त्या अनुषंगाने सफाई कर्मचाऱ्यांच्या जेवढ्या मागण्या आहेत त्यांनी पूर्ण करायला पाहिजे. लाडपागी तालाम तो असं करताय का त्यांनी ज्या कोर्टामध्ये जो आतापर्यंत त्याच्यावर हे होता, स्टे होता आणि 8/1/2025ला तो स्टे उठला. त्यानंतर 28/1/2025ला जो GR निघाला, त्या अनुषंगाने आम्हाला घ्यायला पाहिजे त्यांनी. आता म्हणताय का आमच्याकडे जागा नाही आहे. लाडबागेच्या जागाने ज्या आहे जागा 20 त्या आमच्याकडे तेवढ्याच बाकी आणि त्या भरल्या. आता मग आमचा एकच विषय आहे का मग तुम्ही आम्हाला आमच्या जे आहे लोक जे अनुसूचित जाती, ओपन, OBC आणि ST अशा मिळून आमच्या सर्व जागा नाही म्हणलं तरी 100च्या आसपास आहे सर्व मिळून. मग या जागा गेल्या कुठं? 2016 ते 2023 पर्यंत अनुसूचित जाती यांना जो GR लागू होता, मग त्यावेळेस यांनी का भरती केली नाही या लोकांची? त्यांच्यावर तर अत्याचार केलाच केला. त्याच्यानंतर आता आमचा जो 8 तारखेला जो आपला हायकोर्टाने जो आदेश दिलेला आहे का तुम्ही 6 आठवड्याच्या आतमध्ये यांना जॉईन करून घेण्यात यावे, त्यांनी हायकोर्टाचा आदेश बी मान्य केला नाही आहे. आणि आता ते दोन सांगायला लागले आम्हाला का त्यावेळेस सांगितलं का नाही आम्ही तुम्हाला घेणार, आणि आता सांगायला लागले तुमच्या जागाच नाही आमच्याकडे. मग आम्ही करायचं तरी काय? आम्ही आता आमच्या पाल्या आम्ही ज्या आदेशाची वाट पाहिला आम्ही त्या अजून यांनी काही आम्हाला घेतलं नाही कामावर यांनी.
किती कर्मचारी आहे?
आम्ही अजून नाही म्हणलं तरी सर्व ओपन, OBC आणि STचे मिळून असे सर्व त्यांनी आता 45 लोकांची यादी त्यांची वेटिंगमध्ये आहे आणि आम्हाला अजून कशात काही नाही आमचं काय म्हणजे आणखी त्यांनी आम्हाला यादी तर लावलीच नाही आमची आणि आम्हाला फक्त आश्वासनं द्यायला लागले, जेव्हा आमची जागा तुमच्या जसं जागा आल्या जागा खाली होईल लाड याचे वर्ग 4ची सफाई कर्मचाऱ्यांची, तर त्यावेळेस तुम्हाला आम्ही घेऊ. पण तो जेव्हा जो जो कर्मचारी खाली होईल तर त्याला त्याचे पाल्याला द्यावंच लागेल ना. मग आमच्या जागा गेल्या कुठं?
आमचा सर्वात प्रश्न पहिला तोच आहे. हे काय म्हणतात, लॅब्स ते जागा होऊ शकत नाही. पहिले आम्हाला याच्यापूर्वी असंच आश्वासन दिले, नाही जागा आम्ही लॅब्स केलेल्या आहे, आम्ही भरून मागू. आणि काही अशा आतरून थतरून
चिरीमिरी घेऊन.
काही असं वेडं वाकडं उत्तर देऊन त्यांनी त्या जागा वेगळ्या मार्गाने भरलेल्या आहे. आता आमचं एकच मागणी आहे, जे आमच्या आई वडिलांनी काम केलेलं आहे आम्ही त्यांचे पाल्य आहोत. जे आमच्यावर अत्याचार, आमच्या पाल्यावर अत्याचार व्हायला नाही पाहिजे. बस आमची हीच मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी GR वर बोट ठेवलेलं आहे आणि हा जो GR निघलेला आहे सर्व जाती धर्मासाठी निघलेला आहे. आता सर्वांना सामावून घ्या असं लिहिलेलं आहे. आणि आता हा लाड पागेचा जो GR आहे सर्वांसाठीच आहे. आमच्या याच्यामध्ये जातभेद नाहीच आहे कोणत्या सफाई कर्मचारीमध्ये. हे जे प्रशासकीय लोकच त्याच्यामध्ये जातभेद करून आम्हाला वेगवेगळं करायचा प्रयत्न करत आहे.
ते आमचे जे सफाईगार लाड पागे समितीचे जे GR आहे, 24/2/2023चं जे GR आहे त्याला गव्हर्नमेंटने पण मान्यता दिलेली आहे आणि माननीय उच्च न्यायालय खंडपीठ aurangabad यांनी पण मान्य केलेलं आहे की सर्व समावेश हे GR आहे, यामध्ये सर्वांना समावून घ्या असं ते स्पष्ट उल्लेख आहे. सर्व सफाईगाराच्या व्याख्यामध्ये तीन वेगवेगळे व्याख्या दिलेल्या आहे. ते मुद्दा क्रमांक 2मध्ये सर्व सफाईगार असे उल्लेख आहे. याचा अर्थ ते असे की सर्व जाती धर्माने हे रुग्णसेवा इथे घाटीमध्ये केलेली आहे आणि रुग्ण आणि कोविडमध्ये पण रुग्णसेवा केलेली आहे सर्वांनी, पण त्यांना विचार न करता फक्त एकच जातीचा विचार केला जात आहे. आमची अशीच मागणी आहे की याची GRनुसार, गव्हर्नमेंटच्या आदेशानुसार, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सर्व समावेश यादी बनवून सर्वांना नियुक्त्या देण्याची कृपा करावी.